आणि त्याच्या समोर आहे तो मात्र मयुरेश कदम. सुरेख फटका लेग साइडच्या दिशेनं हलक्याच कट केलाय, चेंडू जातोय या ठिकाणी सीमारेषा पार 6 धावा. तेथील शतरक्षक हा दर्शक बनला आणि चेंडू जाऊन पडला सीमारेषेच्या बाहेर 6 धावांकरता. खणखणीत षटकार. मी म्हटलं होतं की या पंचक्रोशीमध्ये नावा रूपाला असलेला असा एक धडाकेबाज फलंदाज अतुल गावडे आणि पहिल्या चेंडूवरतीच त्यांनी आपला इरादा स्पष्ट केला. खराब चेंडू मिळाला, लेग साईडच्या दिशेनं हलकेच कट केला, सरळ जाऊन चेंडू पडला सीमारेषा पार 6 धावांकरता. या 6 धावांनी स्वतःचं खातं खोललं. दरम्यान हे षटक संपलं. 4 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची सांघिक धावसंख्या आपण पाहतोय ती म्हणजे 44 धावा. 44 to loss Shivbhakt Varandwadi. दरम्यान आता ह्या शेवटचं षटक घेऊन येतोय लिंगेश्वरच्या वतीनं दर्शन कदम. हा सुद्धा एक मध्यम गतीचा गोलंदाज आहे. लिंगेश्वरच्या वतीनं हे शेवटचं हाणामारीचं षटक घेऊन येतोय आणि त्याच्या समोर आहे आता मात्र प्रथमच संदेश टुकरुल. लेग साईडच्या दिशेने जोरदार मारण्याचा प्रयत्न होता, बॅटची कड घेऊन चेंडू जातोय. थोडासा नैसर्गिक अडथळ्याला चेंडू अडल्यामुळे एकच धाव मिळेल आणि या एका धावेने संघाची सांघिक धावसंख्या 45 धावा. पुन्हा एकदा थोडा वेळ खेळ थांबलेला. दर्शन आपल्या षटकातील पुढचा चेंडू फेकतोय आणि त्याच्या समोर मात्र एक धडाकेबाज फलंदाज आहे तो म्हणजे अतुल गावडे. 4 ते 5 पावलांचा बॉलिंग स्टार्ट. पुन्हा एकदा एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केलाय, चेंडू जातोय सीमारेषा पार 6 धावा. खणखणीत षटकार, आडव्या बॅटवर घेऊन चेंडू पाठवला सीमारेषा बाहेर 6 धावांकरता. या 6 धावेने संघाची सांघिक धावसंख्या वाढली. संघाची धावसंख्या झाली आहे ती 51 धावा. खरोखरच एक मोठा फायटिंग स्कोर नक्कीच या ठिकाणी समोर ठेवू शकते लिंगेश्वर क्रिकेट संघासमोर, तो म्हणजे शिवभक्त वरणवाडी संघ. दर्शन राईट हँडवरती विकेटचा मारा, मात्र लेग स्टिकच्या बराचसा बाहेर टाकलेला चेंडू पंच वाईट घोषित करतात. आपले दोन्ही हात लांबवून सांगतायत की हा चेंडू खराब होता. एक पनिशमेंट म्हणून गोलंदाजाला एक्स्ट्रा चेंडू फेकावा लागेल, एक एक्स्ट्रा धाव मिळेल ती शिवभक्त संघाला. आता मात्र हा सुरेख चेंडू नीटचा काही समजला नाही. हा चेंडू मात्र निर्धाव काढण्यामध्ये यश मिळतंय दर्शनला. खरोखरच सुंदर असं कमबॅक म्हणेन मी की ज्या फलंदाजाने त्याला षटकार खेचला होता त्यानंतर मात्र एक उत्कृष्ट असं कमबॅक पाहायला मिळते दर्शनकडून. आखूड टप्प्याचा चेंडू लेग साईड जोरदार टोळवलाय, चेंडू जातोय हवेमध्ये, पाहूया. आणि पंच आपले दोन्ही हात उंचावून सांगतायत की हा षटकार आहे. खणखणीत षटकार. या षटकाराबरोबर संघाची सांघिक धावसंख्या वाढली, संघाची धावसंख्या आली 58 धावा. नक्कीच मी म्हटलं होतं त्याप्रमाणे अतुल गावडे हा मात्र सातत्यानं षटकारांचा पाऊस पाडण्याचा प्रयास करतोय. पाहूया, या अगोदर झालेल्या चेंडूवरती एक षटकार खेचला होता, त्यानंतर मात्र एक चेंडू त्या ठिकाणी निर्धाव गेला होता, परंतु त्यानंतर त्यांनी मात्र पुन्हा एकदा या गोलंदाजाची पारख केली आणि त्यानंतर मात्र फेकलेला चेंडू नक्कीच पुन्हा एकदा सीमारेषेबाहेर पाठवला आणि या 7 धावांनी संघाची सांघिक धावसंख्या आपण पाहिली 58 धावा. दर्शन पुन्हा एकदा अशाच प्रकारचा हा एक फॅट शॉट खेळला जातोय आणि चेंडू जाऊन पडतोय सीमारेषा पर 6 धावा. खणखणीत षटकार. खरोखरच एक सुंदर असं फलंदाजीचा नमुना आपण पाहतोय अतुल गावडेकडून. म्हणजे मी जे म्हटलं ते या ठिकाणी सार्थ ठरून दाखवलं ते अतुलने. आतापर्यंत 5 चेंडूंचा सामना केला आणि त्यामध्ये 4 षटकार खेचलेले आहेत अतुल गावडेने. खरोखरच एक सुंदर असं योगदान आपल्या संघासाठी देतोय. उलटा स्वरूपाचा चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न आहे आणि आता मात्र पाहूया या ठिकाणी 6 धावा. खणखणीत षटकार. म्हणजेच आतापर्यंत फक्त 6 चेंडूंचा सामना केला आणि त्यामध्ये 5 षटकार खेचले आहेत या ठिकाणी अतुल गावडेने आपल्या संघासाठी खूप सुंदर असं योगदान आणि एक मोठा फायटिंग स्कोर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तो समोरच्या संघासमोर, लिंगेश्वर संघासमोर ठेवलाय तो म्हणजे 70 धावा. 71.